नमस्कार मंडळी, कसे आहात? तर ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी ना मऊ असे लुसलुशीत पांढरे शुभ्र असे बघा मस्त असे मऊ आहेत आणि असे मी तुम्हाला idli sambar आणि चटणी, तर चटणी ही मालवणी पद्धतीत केलेली आहे, sambar हा घरगुती पद्धतीत केलेला आहे आणि इडली ही मस्त रवा इडलीपासून तयार केली. ह्याच्यामध्ये जरासुद्धा मी तांदळाचा वापर केला. ही इडली मी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि ही जर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पाहू तर चला पाहू मी तुमच्या जास्त वेळ अजिबात घेत नाही आणि तुम्हाला रेसिपी दाखवायला सुरुवात करते. तर आता ही मी घेतलेली इडलीचा रवा घेतलेला आहे. तर ह्याच्यावर ना इडल्या अप्रतिम होतात, तर तांदळाची वगैरे काही गरज नाही आणि दोन तीन तासामध्ये हा भिजून चांगल्या अशा इडल्या तयार होऊन जातात. तर आता मी ना हा इडली रवा घेणार आहे. तर मस्तपैकी अशी वाटी तुमच्याकडे ज्या मापाची असेल त्या हिशोबाने घ्या. असे करून मी हे चार वाटी इडली रवा घेणार आहे. तर मी हा ताटात का काढून घेते, तर ह्याच्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर आपण तो निवडून घ्यायचा आहे. तर असे करून मी हे चार वाटी इडलीचा रवा घेते. तर आता हे मी चार वाटी घेतलेला आहे. आता ह्याला जर असं आपण हाताने व्यवस्थित असं निवडून घ्यायचं, म्हणजे दगडाचा वगैरे काही जर कण असला तर, तर तो इडलीमध्ये नंतर गेल्यानंतर तो कचकच लागू शकते आणि इडली मग खायलाही खूप कंटाळा येते. तर आता आपण काय करायचं, एक पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये हा रवा धुवून घ्यायचा. तर रवा हा दोन तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी धुवायची एक पद्धत दाखवते. तर हा रवा ना लगेच असं पाण्यात घातल्यानंतर लगेच धुवायचा नाही, तर पाणी घालायचं, जरा हाताने असं मिक्स करून घ्यायचं आणि एक मिनटं तसंच ठेवायचं, म्हणजे पाणी त्यांना व्यवस्थित रवा खाली असा हे करतो, चिटकला जातो आणि वरती पाणी राहतं, ते जे पाणी असतं ते टाकून द्यायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते बघा असं करायचं आहे. तर मी हा एक मिनिटांनी बघा हा सगळा रवा खाली चिटकला आहे आणि मस्तपैकी हा पाणी असं मी दोन तीन वेळा करून घेतला. आता ह्याला पाणी घालून मी मस्तपैकी असं हे तीन तासासाठी भिजत ठेवलेलं आहे, जास्त वेळ लावलेला नाही आहे. आणि त्याच टायमाला मी हे बाकीचं पण मी भिजत घालणार आहे. तर ह्याला चार चार पाच पाच तास असं काही भिजवायची गरज नाही. आणि आता थंडी खूप आहे कोकणामध्ये, तर त्यासाठी तुम्हाला मी दाखवते. तरीसुद्धा हे मऊ लुसलुशीत अशा ह्या तयार होतात इडल्या. तर आता मी हे जे घेतलेलं आहे ना, तर मग वजनी प्रमाण आहे ना पाव किलो आहे उडदाची डाळ, तर तरी पण मी तुम्हाला वाटीच्या प्रमाणात दाखवते. तर वाटी मी एक वाटी घेतलेली आहे. तर आता थोडासा ना उडदाची डाळ जराशी उरली होती तर तीही मी घातलेली आहे. तर तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, पण मोजणी प्रमाण म्हणजे एक वाटी घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. किंवा पाव किलो मी घातलेली आहे याच्यामध्ये उडदाची डाळ. आता याच्यामध्ये एक चमचा मेथी घालायची आहे बघा.
आणि ह्याच्यामध्ये मेन ना इडल्या मस्त अशा पांढऱ्या शुभ्र शुभ्र आणि मऊ होण्यासाठी ना आपण साबुदाणा घालायचा आहे. तर पाव वाटी मी साबुदाणा घातलेला आहे आणि हा चांगला ना स्वच्छ धुवून हे सुद्धा दोन तीन वेळा धुवायचं आणि पाणी ठेवून याला तीन तास हे पण भिजत ठेवायचं आहे. तेव्हाच मी सगळं भिजत ठेवलेलं आहे. आता मी आता इडलीचं बॅटर करायला घेणार, त्याच्या आधी मी दहा मिनटं अगोदर एक वाटी पोहे घेतले, ते स्वच्छ आधी धुवून घेतलेले आहेत आणि ते पाणी घालून जोपर्यंत आपण हे सगळं करेपर्यंत ते चांगलं असं भिजलं जातं. दो पाच मिनटात ही पोहे व्यवस्थित भिजले जातात. आता मी दोन्ही हे वाटून घेणार आहे, तर तुम्हाला मी दाखवते. तर ह्याचं जे पाणी आहे ना साबुदाण्याचं आणि जे उडदाच्या डाळीचं, तर हे फेकायचं नाही, ह्या पाण्यानेच आपल्याला मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. तर ह्या पाण्यानेच आपली इडलीला ना चांगलं असं इडली चांगली आंबली वगैरे जाते आणि मस्त असं सेट होतं पीठ. तर आता हे पीठ पाणी ना टाकायचं नाही. तर आता मी हे सगळं पाणी काढून घेते याचं. आणि इडलीमध्ये ना जास्त पाण्याचाही वापर करायचा नाही, नाहीतर इडली अशी चिकट होऊ शकते. तर आता मी हे चांगलं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेते. तर थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, शक्य असेल तेवढंच पाणी घालायचं आणि असं बारीक असं हे पीठ दळून घ्यायचं आहे मिक्सरला. आता मी बघा एक दुसरं पातेले घातलं आहे, त्याच्यामध्ये हे पीठ, तर बघा जास्त मी पातळ केलेलं नाही, मस्त मीडियम असं पीठ आहे. आता आपण ना मगाशी जे पोहे घेतलेले ते आता त्याचं पाणी काढून घ्यायचं आणि ते सुद्धा त्या उडदाच्या डाळीमध्ये वाटून घ्यायचं. तर आता मी घेते आणि बाकीची जी उडदाची डाळ आणि उरलेली आहे ती याच्यात घालून सगळं असं मी वाटून घेते. तर अशी बारीक ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आता बघा झालेलं आहे. आता आपण हा रवा जो आहे ना ह्याचं पाणी सगळं काढून टाकायचं, तुम्हाला दाखवते मी. हा पाणी मी सगळं आता एका दुसऱ्या पातेल्यामध्ये मी काढून घेते. तर हा पाण्याचा वापर करायचा नाही, टाकून द्यायचं हे पाणी, म्हणजे तुमच्या झाडांमध्ये आणि तुम्ही टाकू शकता. आता हे प चांगलं ना असं हाताने दाबून दाबून ह्याचं ना पाणी काढून घ्यायचं. बघा मस्त असं गोळा पण बघा सुंदर रवा चांगला भिजला गेलेला आहे, त्याच्यामुळे ह्याचं पाणी असं काढून घ्यायचं आहे. तसं मी सगळं हे असं दाबून दाबून ह्याचं पाणी काढून घेणार आहे. तर असा सगळा हा रवा मी व्यवस्थित असं दाबून दाबून ह्याचं व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं आहे. तर आता हे रेडी आहे बघा मस्तपैकी असं. तर आता ना थंडीचा टाईम आहे, तर पीठ ना आंबायला खूप वेळ लागतो. तर मी आता हे रात्रीचे नऊ वाजले आणि संध्याकाळी मी सहाच्या दरम्यान हे सगळं भिजत घातलं होतं. तर लेट माझं म्हणजे करायची इच्छा झाली इडली, म्हणून मी लेटच करते, पण तरीसुद्धा मस्त अशी मऊ लुसलुशीत इडल्या होतात. तर आता मस्तपैकी ना असं हाताने चांगलं जेवढं होईल तेवढं फेटून घ्यायचं आहे. पीठ चांगलं ना हे हलकं करून घ्यायचं बघा मस्तपैकी. ह्याच्यात पाण्याचा वापर परत करायचा नाही आहे. तर आता हे बघा झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना मी पाव चमचा, पावपेक्षा थोडासा चमचा ना छोटा सोडा घालायचा आहे. तर हा सोडा मी घालणार आहे आणि सोडा घालून झाल्यानंतर परत आपण हाताने चांगलं हे मस्तपैकी एका डायरेक्शननीच फेटून घ्यायचं आहे.
आता हे चांगलं असं आता फेटून घ्यायचं आहे. तर आता हे मस्तपैकी असं फेटून झालेलं आहे. आता ना एक टावेल घ्यायचा आहे, जाड असं एक कापड घ्यायचं आणि एक खाली परात ठेवायची, असं मोठं असं पसरट ताट ठेवायचं, त्याच्यावर हे पातेलं ठेवायचं आणि ह्याच्यामध्ये मी ना गरम पाणी घातले. गरम म्हणजे खूप कडकडीत नाही आहे, पण असं आहे गरम, कारण ह्यानी ना चांगली अशी ऊब भेटली जाते आणि मग ते टावेल व्यवस्थित असं झाकून ठेवून द्यायचं आहे. तर आता मी दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला दाखवते. सकाळची आता ना मुलांची शाळा आहे, तर त्याच्यामुळे मी आता सातला उठलेली आहे. तर सात वाजता बघा पीठ मस्तपैकी एवढा असा हा आंबलेला आहे. तर तुम्ही जास्त वेळ जर अजून ठेवलं तर तुम्ही याच्यापेक्षाही पीठ चांगलं आंबू शकतं. म्हणजे आठ वाजेपर्यंत पीठ हे मस्तपैकी वर असं आंबलं जातं, तरी पण हे पीठ खूप अप्रतिम झालेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते बघा मस्त असं झालेलं आहे पीठ, बघा छानपैकी हे आंबलेलं आहे. अजून जर तुम्हाला हे पीठ ठेवायचं तर आठ वाजेपर्यंत तुम्ही ठेवलात, कारण मी हे लेट वाटलेलं आहे त्याच्यामुळे जर तुम्ही सात साडेसातपर्यंत वाटलं तर तुमचं मस्तपैकी हे सहा सातला पीठ आंबून जातं चांगलं. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार आता मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं ना आता आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर चांगलं खूप असं फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ चांगलं हलकं करून घ्यायचं मस्तपैकी. तर हे बघा असं ह्या पद्धतीत हे फेटून घ्यायचं आहे. जेवढं होईल तरी पाच मिनटं असं चांगलं हे फेटायचं चांगलं पीठ, जेवढं फेटाल तेवढं तुमची इडली खूप सुंदर होईल. तोपर्यंत आपण आता चटणी तयार करून घेऊया. तर मी आता खोबरं घेतलेलं आहे, तर पूर्ण हा असा अख्खा नारळ घेतलेला आहे, तर एवढं मी वापरणार नाही आहे. तर मी असं हाताच्या मुठीने दोन म मूठ घेते, ते तुम्ही वाटीच्या प्रमाणे दोन छोटी वाटी घेऊ शकता. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची आपल्याला किती ते तिखट लागतं त्या हिशोबाने. तर मुलं माझी तिखट कमी खातात, त्याच्यामुळे मी दीड मिरचीच घेतलेली आहे, तुम्ही दोन तीन घालू शकता. चार पाच लसूणच्या पाकळ्या घालायचा आणि थोडंसं मीठ घालायचं. तर ही एकदम मालवणी पद्धतीमधली चटणी आहे. याच्यामध्ये मी काही चण्याची डाळ वगैरे काही घातलेलं नाही, अशीच खूप छान ही चटणी लागते. आता याच्यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर ते फोडणी द्यायच्या आधी आपण ना ही इडलीला जी चटणी असते ना ती एकदम अशी मीडियम अशी असते, जास्तही घट नसते. तर बघा ह्या पद्धतीत, तर मी ह्याच्यामध्ये एक ग्लास असं पाणी घातलेलं आहे. तर ह्या पद्धतीत ही इडलीची चटणी असते. तर आता याला आपण फोडणी द्यायची. फोडणी देताना मी ह्याच्यामध्ये मोहरी, लाल मिरची घातली, कढीपत्ता घातलेला आहे. तुम्ही पाहिजे तर ह्याच्यामध्ये उडदाची डाळ पण घालू शकता फोडणीमध्ये. तर एवढंच मी घातलेलं आहे. तर ही मालवणी स्टाईलमधली चटणी तयार आहे खो खोबऱ्याची. आता तुम्हाला मी इडली दाखवते. तर इडलीसाठी ना मी अशी चार भांड्यांमध्ये असं वेगवेगळं करणार आहे. तर मी आता पहिल्यांदा एका दोन भांड्यामध्ये तुम्हाला दाखवते. असं सुती कापड घेतलेलं आहे. तर ह्याला ना तेल वगैरे लावायची गरज नसते. तर मस्तपैकी असे बघा मी एकदा फेटून घ्यायचं आहे पीठ ते, आणि मग त्याच्यामध्ये एक एक असं चमचा घालायचा आहे. तर ह्याला ना ह्याच्यामध्ये जर तुम्ही घातला तर थोडासा आकार येत नाही, पण ही इडली अप्रतिम होते, कारण ह्याच्यात तेलाचा वापर जरासुद्धा केलेला नाही आहे. तरी तुम्हाला मी दाखवते सगळं असं करूनच.
तर हे मी असं करून घेतलेलं आहे. तर आता अजून एक मी तसंच करून घेणार आहे. तर माझ्याकडे हे जुन्या पद्धतीचं म्हणजे भांडं आहे, खूप वर्ष झालेलं आहे याला, त्याच्यामुळे. तर आता नवीन भांडी जी भेटतात सरळ असतात, तर त्याच्यावर मस्त अजून इडल्या होऊ शकतात. तर त्याच्यामुळे हे जे वरचं मधलं जे भाग असल्यामुळे ते इडली जरा थोड्याशा आकारामध्ये येत नाही. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला पण दाखवते मी, त्याच्यात थोडंसं तेल लावून घेते भांड्यांना पूर्ण, आणि ह्यालासुद्धा ह्याच्यासुद्धा मी तुम्हाला करून दाखवते. मस्त अशी सुटली जाते इडली, अजिबात चिटकणार नाही, जरासुद्धा नाही चिटकत. तर आता ह्याच्यामध्ये पण मी एक एक चमचा असं हे बॅटर घालून घेणार आहे. तर हे बघा, तर जास्त पण भरायचं नाही, नाही तर इडली फुगली का ती खूप हे होतं, बाहेर येणार ते. त्याच्यामुळे मी छोटे छोटेच असे इडल्या केलेल्या आहेत, एक एक चमचाच घातलेला आहे. आता तुम्हाला अजून एक मी दाखवते. एक प्लेट घ्यायची अशी आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल लावायचं आणि नंतर त्याच्यामध्ये पण मी एक इडली करून दाखवते. त्याच्यातसुद्धा मस्त अशी आणि लवकर होतात, म्हणजे मोठ्या मोठ्या इडल्या असल्यामुळे ते झटपट होऊन जातात. एक दोन इडल्या खाली तरी पोट भरलं जातं. तर आता त्याच्यामध्ये पण मी दोन चमचे असं बॅटर घातलेलं आहे. गॅसवर मी आधीच इडलीचं भांडं तयार गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी जे इडलीचं बॅटर घातलेले भांडे ठेवून देते त्याच्यामध्ये आणि ह्याला चांगलं पंधरा मिनटं चांगली अशी वाफ काढून घ्यायची. आणि मस्त असं इडलीचं रवा वगैरे चांगला भिजलेला असल्यामुळे ह्याला पंधरा मिनटात ही इडली लगेच तयार होऊन जाते झटपट अशी. तर आता मी सगळं घालून घेतलं आणि याला पंधरा मिनटं वाफ काढायला ठेवली. आता मी सांबारची पण तयारी करून घेतलेली आहे. तर आता हे मी पहिल्या आधी भाज्या तुम्हाला दाखवते. भोपळा, शेवगाच्या शेंगा घेतल्या, गाजर घेतलं आहे, वांगं घेतलं आहे आणि बटाटा. अजून तुमच्याकडे कुठल्या भाज्या असेल तर तुम्ही घालू शकता, दुधी वगैरे काय असेल तर तुम्ही घालू शकता, पण एवढ्या भाज्या बस होतात. आता ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी ओलं खोबरं वाप वापरणार आहे. त्याच्यात थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची वाटताना. तर हे खोबरं काही भाजायची वगैरे गरज नाही, असं कच्चंच वाटून घ्यायचं आहे वाटण. तर हे बघा मस्तपैकी असं हे मी वाटण रेडी करून घेतलेलं आहे. तर आता मी गॅसवर कढई पण ठेवलेली, चांगली अशी गरम करून घेतली आधी. आता ह्या sambar मसाल्यापासून मी मस्त हा sambar मसाला तयार करणार आहे. तर गॅसवर आता मी चांगली कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये तीन चमचे तेल घातलेले आहे, तीन चार चमचे तेल घालायचं. आता याच्यामध्ये मी एक चमचा उडदाची डाळ घातलेली आहे, एक चमचा मी चण्याची डाळ घातलेली आहे, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आपल्याला आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. तर चांगलं हे ना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यात तुम्ही थोडीशी मेथी पण घालू शकता, पण मी नाही घातलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ना कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता जर फ्रेश असला तर अजून छान लागतो, माझ्याकडे नव्हता म्हणून मी जो फ्रीजमध्ये मी अवेलेबल होता तो मी घातलेला आहे. आता याच्यामध्ये मी बेडकी मिरची घातलेली आहे दोन, तर ही दोन अशी अख्खी घातलेली आहे. आता याच्यामध्ये दोन कांदे घेतले, ते उभे चिरून घेतलेले आहेत, बारीक चिरायचे नाही, उभे चिरायचे. आणि हे चांगले असे मेन करून घ्यायचे, करपवायचे नाही, चांगलं असं मेन झाला पाहिजे कांदा. आता याच्यामध्ये दीड दोन चमचे आलं लसूणची पेस्ट घालायची आहे.
ती व्यवस्थित परतून झाली की याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे, तोही व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता बघा मस्तपैकी असा टोमॅटो पण व्यवस्थित असा मेल्ट व्हायला लागलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि लाल तिखट घालायचं आहे. तर लाल तिखट हे मी म्हणजे बोलाल तर काश्मीरी मिरची पावडर आहे आणि आपण sambar मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित हा परतून घ्यायचा. तर मी अर्धा sambar मसाला घातलेला आहे, अर्धा मी नंतर घालणार आहे. आता याच्यामध्ये आपण भाज्या घालून घ्यायच्या आहेत, ज्या मगाशी चांगल्या तर मी स्वच्छ आधी धुवून घेतलेल्या आहे आणि याला व्यवस्थित एकदा परतून घ्यायच्या आहे चांगल्या मस्त असं त्या मसाला वगैरे व्यवस्थित लागला पाहिजे आपल्याला. ती आता मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ घालून एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला sambar तिखट पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची पण घालू शकता. आता हे चांगलं असं पाणी घालून जरा दहा पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं. दहा मिनटं बस होतं, चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण इडली बघूया. तर इडली पण मस्तपैकी अशी तयार झालेली आहे, सुंदर अशी. तर आता हे बघा जरासुद्धा हाताला चिटकत नाही आहे, म्हणजे झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. एक मी ताट घेतलेलं आहे. आता तुम्हाला मी इडल्या काढून दाखवते मस्तपैकी बघा. तर हे मी आधी दाखवते, गरम आहे. तर आता ह्या ना चमच्याने असं एका साईडनी बाजूबाजूने हे व्यवस्थित असे सुट्टे करून घ्यायचे आणि मग पलटी करायचे. तर बघा मस्त अशी इडली सुटलेली आहे. आता मी तुम्हाला सुती कापडावर जे केलेल्या इडल्या त्या तुम्हाला दाखवते. बघा ह्या इडल्या आहेत ना अप्रतिम आणि लगेच होतात ह्या, आणि जरासुद्धा अशा चमच्यानी वगैरे तुम्हाला काढायची गरज नाही. कापड घेतलं आणि हे पलटी केलं की ह्या इडल्या मस्त सुटतात, जरासुद्धा ह्या कापडाला चिटकलेल्या नाही आहे. खूप मस्त आहे. जर तुमच्याकडे इडलीचं भांडण आता नव्या पद्धतीत असलं ना तर अशा गोल मस्त होतात. पण माझ्याकडे हे जुन्या पद्धतीचं इडलीचं भांडं आहे, त्याच्यामुळे जरा आकार जरा वाकडा तिकडा आला आहे, पण सुंदर बघा जरासुद्धा तेलाचा वापर मी केलेला नाही आहे त्याला. आता हे जे आहे याला तेल लावून घेतलेलं आहे. ह्या इडल्यासुद्धा अप्रतिम होतात. पण ह्या ज्या इडल्या आहेत मी कापडामध्ये केलेल्या आहेत त्या अशा पलटी केल्या की लगेच त्या निघतात. तर हे असं करायची काही गरजच नाही आहे, चमच्याने वगैरे सोडायची अशी गरजच नाही, लगेच इडल्या त्या निघल्या जातात. आता हे बघा मस्त ह्या पण तुम्हाला इडल्या दाखवते, ह्या सुद्धा अजिबात चिटकलेल्या नाही आहे. तर मी ह्या दोन्ही पद्धती सगळ्या इडल्या केलेल्या आहेत. बघा मस्त असं बघा बॅटर जरासुद्धा चिटकलेलं नाही आहे. आहे की नाही मस्त अशा इडल्या, लुसलुशीत अशा कापसासारख्या पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या आहेत आणि मस्त अशा बघा झटपट तयार झालेल्या आहेत.
मऊ.
बघा जरासुद्धा या भांड्याला चिटकलेलं नाही. आता sambar बघून घेते मी. तर मस्त असं sambar पण आता चांगला असा शिजलेला आहे. तर मी तुरीची डाळ आहे ना आधीच एक वाटीनं मी चांगली शिजवून घेतली होती मस्तपैकी. तर तुम्ही ही भिजत ठेवून अशी एक दोन शिट्ट्या देऊ शकता, पण मी आधीच हे कुकरला लावून घेतली होती. तर घालून आता व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. आता sambar हा पातळ असतो तर घट नसतो, तर याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. त्याच्या आधी आपण हे वाटण घालून घ्यायचं आहे. मगाशी मी खोबरं आणि कोथिंबीरचं तुम्हाला वाटण सांगितलं होतं तेवढंच ते वाटण घालून घ्यायचं.
एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर हा पाणी अजून मी घालणार आहे पाण्याचा वापर. त्याच्या आधी मी चिंचेचा कोळ घालणार आहे. तर ही चिंच मी आधी भिजत ठेवली होती. तर अशी चिंच मी सगळा असा हा मस्त असा sambar आहे ना, आंबट गोड असा हा मस्त छान होतो sambar. आणि नक्की या पद्धतीत करून बघा, अप्रतिम होतो. आणि याच्यामध्ये मी आता गूळ घातलेला आहे आणि थोडासा आपला sambar मसाला मगाशी उरलेला तो वरून घालायचा आहे. तर पूर्ण एक पॅकेट मी sambar मसाला वापरलेला आहे. आता हे व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये जरा अजून आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मस्तपैकी असं मी दोन तीन तीन चार पेले तरी मी पाणी घातलेलं आहे. म्हणजे आपल्याला जेवढं पातळ पाहिजे sambar त्या हिशोबाने मी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये जर असं मीठ कमी होतं म्हणून मीठ ॲड केलं आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे बारीक चिरलेली आणि ह्याला दहा मिनटं चांगलं ना शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं असं मसाला वगैरे सगळं गूळ वगैरे व्यवस्थित लागला पाहिजे. तर आता हा रेडी आहे sambar पण. तर मस्त अशी पांढरी शुभ्र इडली चटणी आणि sambar रेडी आहे. तर बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल आणि एकदम असे झटपट तयार होणारे हे इडली आहेत. मी बघा रात्री पण तुम्हाला सांगितलं की रात्री मी जास्त वेळ तीन तासात हे भिजत ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी वाटलेलं आहे. सकाळी पण मी इडली लवकर केली. चांगलं हे पीठ पण मस्त आंबलेलं आहे आणि मस्त अशा बघा तुम्हाला तोडूनही दाखवलेलं आहे. सुंदर अशी इडली रेडी तयार आहे. मस्तपैकी असे पांढऱ्या शुभ्र इडली, त्याच्याबरोबर घरगुती sambar आणि मालवणी पद्धतीमधली चटणी. तर ह्या तिन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते मला नक्की मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे तुम्ही नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.